नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे गुरुवार आणि ब्लॉगला मी दुपारी सुरुवात करते. तर दुपारचे तीन वाजलेले आहे. तर गुडिया राणी स्कूलमधून येऊन गेलेली आहे. तिला आता देते मी जेवण. तिला म्हटलं पहिले आता कपडे चेंज कर आणि आम्ही जातोय गुड्याची शॉपिंग करायला. गुड्याचा बड्डे येतोय तर म्हटलं गुड्याचे ड्रेस घ्यायचा आहे मला. मला पण छोटी मोठी शॉपिंग करायची आहे, तर माझं पण घेणं होईल म्हटलं आणि तिचं पण ड्रेस घेणं होईल. तर आता आम्ही जातोय दोघी मायलेकी आणि शेजारची दीदी येते आमच्यासोबत. मी आता पहिले चहा ठेवते आणि चहा पिल्याशिवाय मी कुठेही जात नाही. पहिले आता चहा ठेवते, यांना पण देते. कसं हे पण चार वाजता ड्युटीला जातील, साडेचारला, चार साडेचारला. तर म्हटलं पहिले आता चहा वगैरे घेऊन घेते आणि मग निघू. गुड्याला पण जेवण देते मी. चल बेटा, घातले का कपडे?
माझा टिफिन देऊन द्या मला.
तू टिफिन खाशील?
हो, खाईन मी.
हां, मग देते मी. चल कपडे चेंज कपडे चेंज करते ती.
मला जास्त नाही खायचं.
तर मी ठेवते चहा आणि मग बोलते तुमच्याशी. या दुपारचा चहा घ्यायला. आणि चहा पिली का ना ताकद येऊन जाते जशी अंगात. <laughs> मला तर ताकद येते जशी अंगात चहा पिली का. इडलींचं पण टाकलेलं आहे मी, तर आता तिथून आल्यावरच दळून घेणार. आम्ही चाललो आता. इथं सुद्धा घर बघितले होते मी, आले तिथे हे घर बघितले होते मी नी भाड्याने. हा.
भरपूर लागेल बरं.
इकडं हे पूर्ण गेली ती ना ग.
हा.
हा, रस्ता खराब आहे ना. हे सर्व घरांमध्ये गेलेली तुम्ही, पण एक पण घर खाली नव्हतं तेव्हा, सर्व बुकून गेलो. घरी आली आत्ताच आली चालू आणि गुड्याने पूर्ण कपडे इकडे तिकडे फेकून दिलेले आणि ती गेली चॉकलेटा घ्यायला. चॉकलेटा घ्यायची आठवण राहिली नाही मला. आणि इथं आहे माझ्या मैत्रिणीचं होलसेल दुकान, तर तिला म्हटलं आता तिकडनंच घेऊन ये बाई, कंटाळा येतोय मला. आणि तिच्या पप्पां ती गेलेली आहे आणि पूर्ण पसारा आहे बघ कसा फेकून दिला तिने. तुम्हाला दाखवते मी काय काय आणलेलं आहे. तर आम्ही गेलो होतो तीन वाजता, ती आली सव्वा तीन होऊन गेले होते इथून जायला, तर बरोबर आठ वाजून गेले आता. आणि आमचा पोपटा बसलाय, हो किती छान मस्त बसलाय पोपट.
आणि तिकडनं मी पाणी, आम्ही कचोरी खाऊन आलो होतो आणि कृष्णाला दोन कचोऱ्या घेऊन आलेली आहे, त्यांनी काही खाल्ली नाही. तो गेला आहे त्याच्या मित्राच्या भावाच्या बड्डेला. तर हे पडलेलं आहे, खिचडी पडलेली आहे, बघते आता. आणि आता तर अजिबात इच्छा झाला होत नाही माझी, असं वाटतंय मस्त चहा प्यावा, कोणीतरी आयता करून दिला तर, तर आयता करून कोणीच देणार नाही. गुड्याची शॉपिंग जास्त आहे त्याच्यात, गुड्याची शॉपिंग जास्त आहे. गुड्याला मी घेतल्या दोन जीन्स, असे मस्त आहे. आणि हे किती सहा जेबवाली आहे, मागे दोन आणि पुढे चार. ही एक घेतली, हिला फिश कट म्हणता. <laughs> मुलींची आता नवीन नवीन स्टाईल. एक ब्लॅक कलरची, पहिले तिची शॉपिंग दाखवून देते. एक असं रेड कलरचं टॉप आहे आणि सेम फोटो आहे ना तसंच आहे. हे बघ, हे एक घेतलं, हे ब्लॅक कलरचं, आणि हे मला खूप आवडलं. अजून एक तिने खोललं, कुठे गेलं काय माहिती. हे बघा, हे घेतलं, तीन घेतले तिने टॉप. हा पर्पल कलर सारखा आहे, लाईट पर्पल कलर आहे. आणि पिना वगैरे घेतल्या गुड्याने. बस, ही एक पिन घेतली तिने, मला लावायची म्हणे मम्मा, तर म्हटलं घे. ही तीस रुपयाला पिन आहे, हे चाळीस रुपयाला. मस्त आहे डिझाईन आहे. म्हटलं तुला पण घालता येईल आणि मला पण घालता येईल, हे बघ, मला पण लावता येतील हे पिना, तिला पण. आणि तिचे कान छोटे छोटे म्हटलं तर असे थोडेफार फॅन्सी कानातले तीस रुपयाचे घेतले मी. एक माझ्यासाठी क्लचर घेतला आणि जेव्हा जाते ना तेव्हा मी क्लचर आणते. आणि गुड्याने घेतले ब्रेसलेट.
पन्नास रुपयाला दोन. आणि ही बांगडी तर पहिलीच आहे, कडं आहे माझं वालं, ते टाकून दिलं. त्या शेजारच्या ताई आल्या ना, त्यांनी बघितलं. आता माझी शॉप आता माझी शॉपिंग दाखवते मी तुम्हाला. तर मी घेतली पर्स, आपली हँड पर्स बी म्हणता येते याला, आणि साईड पर्स पण. आणि प्लेन घेतली मी, मला जास्त फॅन्सी नको होती. छान आहे का? ही एक घेतली, ही मला तीनशे रुपयाला भेटली, तीनशेला घेतली मी ही पर्स. मला आवडली. ब्लॅक कलर कसा कुठल्याही साडीवरती यूज होतो. आणि मला जायचं आहे आता गावाला, म्हटलं कसं मोबाईल वगैरे ठेवता येतो. अजून एक घेतली मी, हे बघ. आणि दुकानातून घेतलेलं आहे मी. ही घेतली मी दोनशे रुपये सांगत होते, तर मी घेतली ही जबरदस्तीने एक घेतली ना, तिचा रेट केला नाही, पण हिचा रेट केला होता मी. ही मला दीडशे रुपयाला दिलेली आहे. आणि एकशे पंच्याण्णव रुपये किंमत आहे. बॅग घेतली मी, छोटी बॅग पाहिजे होती, मोठ्या बॅग भरपूर आहेत आणि गावाला जायचं आहे म्हटलं, सिंपल अशी दीडशे रुपयाची बॅग घेतली मी. ही चांगली जाणायची होती, पण म्हटलं जाऊ दे आता, खूप सामान होऊन गेला. ही एक घेतली मी, दीडशे रुपयाला दिली. आणि माझ्यासाठी आणली मी चप्पल, सँडल, थोडी हिलवाली आहे. तुम्हाला दाखव. अरे ही घेतली मी चारशे रुपयाला, साडेसहाशे रुपये म्हणत होते आणि मी खूप रेट करते, त्याच्यामुळे मला मी घेतली साडेचारशे रुपयाला. आई सॉरी, मी घेतली चारशे रुपयाला, त्यांनी साडेसहाशे सांगितले होते. बस अशी होती आमची शॉपिंग. एवढंच घ्यायला किती उशीर झाला. आणि माझ्याबरोबर ती दीदी आली होती. मी जसं चांदीचं पॅन्डल करून आणलेलं आहे ना, तसंच तिची मम्मीला तिने करून आणलं आणि माझ्याच आवडीचं केलं मग. तर ती म्हणे तुला जसं पटेल तसं आवडते त्यांना माझी चॉईस.
मला खूप आवडल्या पर्स. आणि गुड्याची शॉपिंग पण. आणि गुड्याला आहे ना जे आवडतं तेच घेते. तिला म्हटलं हे टॉप घेऊ नको गं, तर तिला आवडलं, ती म्हणते मला आवडलं मी घेते. ठीक आहे म्हटलं बाई घे. आता मुलींची चॉईस. याला क्रॉप टॉप म्हणतो, क्रॉप टॉप. आणि असं थकल्यासारखं वाटतंय मला खूपच, असं वाटतंय रिलॅक्स झोपून राहा. ती गेली मग आता चॉकलेट घ्यायला. आणि टमाटे नव्हते माझ्याकडे, टमाटे सुद्धा आणले मी, दहा रुपये किलो टमाटे भेटले. तर हे बघा इथंच पडलेले, मला असं वाटलं ठेवलेच काय म्हटलं, तर एक किलो घेऊन आली मी. उद्या येत आहे आमच्याकडे पाहुणे, तर आता मला करायचे काम. तर इडलींचं पण दळायचं आहे मला. आणि बघते आता खिचडी किती येतं. आणि नाही खिचडी कृष्णाला विचारते, कृष्णा तिकडे जेवण करून येतो, जेवण आहे का नाश्ता आहे त्याला विचारतो. मग आम्ही तिघच जणी गुड्या खाऊन आलेली आहे कचोरी, मी पण एक कचोरी खाऊन आलेली आहे. आणि बाजारात व्हिडिओ करायची इतकी गर्दी होती, खूपच गर्दी होती, त्याच्यामुळे व्हिडिओ काही केला नाही मी. आणि दोन तीनदा केलं आहे मी फुले मार्केटचा व्हिडिओ, त्याच्यामुळे म्हटलं नको. आणि इतका कंटाळा येतो ना, बाजार फिरावा का बॅगा धराव्या का व्हिडिओ करावा, त्याच्यातच खूप. आणि गुड्या जर राहिली ना, गुड्या इतकी परेशान करते मला, खूपच परेशान करते. हे घ्यायचंय, ते घ्यायचंय, ते घ्यायचंय. तिला ब्रेसलेट घ्यायचं होतं ना, तर तिने मला दोन तीन वेळेस वरती खाली वरती खाली केलं, तर त्याच्याने मी खूप थकून जाते. मग म्हटलं बाई तुम्ही आता नाश्ता करून घ्या. दोघांना मी नाश्ता करून खाऊ घातला, मी पण जे खाल्ली एक एक कचोरी खाऊन घेतली. आणि मग रिक्षा पकडली आम्ही. तर चंदू चौक जवळच येते आमची रिक्षा, त्याच्यामुळे जास्त चालणं झालं नाही, मध्येच चालणं झालं. चला, अशी होती माझी आजची शॉपिंग. मला जायचं आहे गावाला, तर गावाची शॉपिंग थोडीफार तरी करावीच म्हटलं. <laughs> आणि आता भरपूर दिवसापासून मी काहीच घेतलेलं नव्हतं, तर आमचे साहेब म्हणे जा तुला काय घ्यायचं घेऊन ये. माझ्याकडे चप्पलचे जोड भरपूर आहे, पण गावाला जाणं झालं की आपल्याजवळ एक पण चप्पलचा जोड राहत नाही, अशी माझी गोष्ट आहे आणि सर्वांचीच आहे ती. तर आता हे ठेवून देते मी पहिले. आणि गुडियाचा बड्डे आहे बारा तारखेला, तर बारा तारखेला आहे, तर तिची एक्झाम आठ तारखेपासून चालू होते. तर मग उद्या सात तारीख आहे, तर तिला उद्या सात तारखेचा बड्डे करायचा आहे. त्यांच्या शाळेत आहे ना एक्झाम जर चालू झाले तर मग बड्डे करता येत नाही. तर ती म्हणे मग मी उद्या करून घेते म्हणे मम्मी, म्हटलं ठीक आहे. त्याच्यामुळे मी ती चॉकलेट घ्यायला गेली आणि मला अर्जंट ड्रेस घ्यायला जावं लागलं. तर एक ड्रेस ती म्हटलं उद्या घालून घे आणि एक ड्रेस बड्डेला घालून घ्यायचं, ठीक आहे म्हणे मम्मा.
आणि ती बड्डे करणार बड्डे करणार आहे सत्तावीस तारखेला, जेव्हा एक्झाम तिचे संपतील सत्तावीस अठ्ठावीस तारखेला, तर तेव्हा ती बड्डे करणार आहे. आणि घरच्या घरी बड्डे आम्ही फक्त फॅमिली सहित करणार आहे. आणि तिच्या मैत्रिणी येणार आहे त्या सत्तावीस अठ्ठावीस तारखेला. तर बघू आता कसा होतो तो, मॅडमच्या वरतीच राहतो सर्व. आणलं का गं? कुठले आणले दाखव.
मिल्की क्यूब बाई, दुसरे कोणते चांगले होते नाही तिथे आणि प्राईस बी खूपच मागे होती.
हम्म. हे कितीला?
म्हटलं हे एकशे पंचवीस पंचवीसचे होते, त्या आंटीने एकशे पाच पाचला दिले दोन.
हो का?
मग म्हटलं दोन घेऊन घेऊ, मग दोनशे दोनशे रुपये, दोनशे बस दोनशे रुपये पुरते बसले बस.
हो. अच्छा. ओय, माझा व्हिडिओ चालू आहे ना. तर गुड्याने घेऊन आली चॉकलेट. आणि हे सर्व लागून जातं का तुला?
बाकीच्या घरी आणेल ना.
हो का? एक खाऊ का मी?
खाय ना मग. थांब, इकडून खोल.
तर मी खाऊन बघते, खूप छान राहते ही चॉकलेट. कोणती आहे? Milk Milky Cube, Milky Cube chocolate छान राहते.
Milky cube. थांब, ही खोल, ही खोलली.
खोलली का? आणि तुला जेवढ्या लागतील ना तेवढ्या डब्यात टाकून घ्यायच्या पहिलेच. पप्पांना पण दे.
मेरे बर्थडे की chocolate.
Happy birthday Tamanna, Tamanna happy birthday.
Thank you. बाकीच्या घरी आणि मी एवढ्या पूर्ण्याने संपून टाकणार.
माझ्या यूट्यूब फॅमिलीला दे ना. मीच पहिले खाऊन घेतली. घ्या चॉकलेट आणि गुडियाला बर्थडे विश करा.
नको वरती बाजूला आहे ना, दुरून गंमत बघायची. टाकलं का त्याच्यात? तिकडे फेकून ये.
खूप छान आहे ताई चॉकलेट, जास्त गोड पण नाही काही नाही ना.
तुला आवडली का? तुला आवडली म्हणजे मला आवडली बस.
हो का? मला आवडली. चल ठेव मग हे सर्व सामान. हे टॉप
मी आ मी उद्या काय घालून जाणार आहे तुम्हाला?
बर्थडेला हे घालायचं मी सांगून देते. जेव्हा आपण
ते बड्डेला घालेल, हे शाळेत घालून जाईल.
हम्म.
हे मला आवडलंय खूप. हे मी घालून जाणार आहे. ही जीन्स मी घालणार आहे.
हम्म. इकडे बघशील का? इथं बसून सांग.
हे जीन्स, हे बो आणि ब्रेसलेट्स आणि दे ना मला माझे ब्रेसलेट्स.
खाली बस ना. ते बघ ब्रेसलेट वरतीच बसून गेली. दाखवले मी.
हे आणि ब्रेसलेट दे.
कुठलं घालून जाणार आहे तू? कुठलं घालून जाणार आहे मला सांगशील? हे
हे हम्म, हम्म, हम्म.
हे ब्रेसलेटसाठी किती दार वरती खाली केलं ताई तू? दोन तीन दार ना?
उलट हा. झालं
यांच्यासाठी मला दोन तीन दार खाली वर खाली दाखव, हात दाखव.
चांदीचंच वाटतंय ते.
हम्म तो बघ.
मम्मी तो काय
चल बाई आता आवरू दे, मला पण काम आहे. ते इटलींचं दळायचं आहे.
हे माझे इयरिंग्स, माझ्या इयरिंग्स.
आज थोडा ताजा पाहिजे बरं का.
हे काढायचे का तुला? हे काढायचे आणि बिन कानातल्याची राहत असेल का? आणि मग असेच राहू दे सोन्याचे मागे आणि टाकून घेत जा, दिसत नाही ते.
हे मी आता थोडी घालणार आहे.
दिसता का बरं मला दाखव.
तो काय तो काय
पाहते मी त्याच्याकडे. आणि गुड्याला आहे ना कानातले घालून बघू आपण. दाखव. काहीच वाटत नाही ते त्याच्या हातात.
दाखव ते. तुटलं नाही ते, तसंच येते,
तसंच आहे, दाखव.
तसंच असू शकतं.
हा तसंच आहे.
त्याला ना मध्ये दाबते, फिट कर. झालं.
अहो दंडा टाईट करावते ना आला, अहो दंडा वाकडा आहे ताई त्याचा.
आणि इकडे.
रात्री मला खूप उशीर होऊन गेला होता, दहा वाजून गेले होते, दहा साडेदहा. आणि व्हिडिओ करायची अजिबात इच्छा झाली नाही, कंबर इतकं दुखत होतं माझं, त्याच्यामुळे मी लगेच झोपून गेली. आणि आता सकाळी लगेच स्टार्ट केलं. तर गुडिया चालली स्कूलला, मी बनवून दिले इडली आणि चटणी बनवून दिली गुडियाला. तर गुडिया मस्त रेडी झालेली आहे, तुम्हाला दाखवते मी. अशी मस्त दिसते परीसारखी.
माझी बॉटल.
ती बघते. आणि सकाळी सकाळी अशी धावपळ राहते आमची. त्याच्यात काय आहे? चॉकलेट दाखव दाखव दाखव. गुड्याने घेतलंय चॉकलेट. तर मी गुड्याचा टिफिन बांधून देते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. आणि इथून पुढे मी व्हिडिओ कंटिन्यू करणार आहे. बाय.